की साडी आवडते?
साडीपेक्षा मला घरी ड्रेसच आवडतो, कारण साडी.
नमस्कार मंडळी, कशी काय, मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
आणि आईचा नमस्कार घेतलेला, आईचा नमस्कार पाठात झालेला आहे. जसं की व्हिडिओ सुरुवात झाली तर आपल्या व्हिडिओमध्ये आई असते आणि तिथून आपल्या व्हिडिओची सुरुवात असते. तर अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ आपला आधारित आहे रेसिपीवरती, किचनवरती. आणि तुम्हाला आज व्हिडिओमध्ये बरंचसं काही सांगायचं आहे की जे आपलं खरेदी होती मागची, ती अधूर राहिली होती, कारण काय खरेदी केलं ते दाखवलं व्हिडिओमध्ये, पण खरेदी केलेलं खरंच व्यवस्थित आलं का नाही, शॉपिंग त्या दिवशी वाया गेली का, तर ते आज पूर्ण व्हिडिओमध्ये बघायचं आहे आपल्याला. कारण त्या दिवशी राधिकानं शॉपिंग केली होती सर्व. आणि काय करताय का आज?
तडका खिचडी.
तडका खिचडी.
हम्म.
तडका खिचडी किंवा मग
व्हेज पुलाव.
अरे वा, व्हेज पुलाव येते का तुला?
हो.
तर आज जेवण सकाळ चांगलं आलेलं आहे आणि संध्याकाळचं थोडंसं हलकं जेवायचं म्हणून आज काय केलेलं आहे, व्हेज पुलाव.
व्हेज पुलाव.
आणि काय काय टाकलं सर्व सांगशील सर्व त्यामध्ये?
तेल टाकलेलं आहे, मोहरी, जिरा, लसूण, कढीपत्ता, सांबार, टोमॅटो, मिरची, आलू घेतलेला आहे, आणखी हे शेंगा घेतले बरबटीचे दाणे.
हां, इकडं सांबार कापलेला आहे आणि तांदूळ
हां, तांदूळ.
आणि तुरीची डाळ
हम्म.
आणि सर्व राधिकानं केलेलं आहे इकडं. आणि सोबत आईनं पण करू लागलेलं आहे सर्व कापकूप करणं, चिरसा करणं. तर असं असतं संध्याकाळचा जो हा शूट संध्याकाळचा आहे, संध्याकाळचं थोडंसं जे असते खाण्यामध्ये तर कधी कधी भातावरतीच भागावं लागते, म्हणजे
हे होऊ दे तेलात.
हो.
हलकं वगैरे खाण्यासाठी चांगलं असतं संध्याकाळचं. त्याच्या हिशोबानं आज सर्व झालं का तयार,
हम्म.
सर्व केलेलं आहे. आणि आई पण आपल्या व्हिडिओमध्ये, कारण आईच आणि राधिका तुम्ही बरेच वेळा कमेंट करता की बा एक किचनमध्ये एक इकडे का असते, तर जागा पण थोडीशी छोटी आहे, दोघीला पण थोडंसं उभं राहायला प्रॉब्लेम येते. आणि असं काहीच नाही आहे की बा हे सासू करते सून करत नाही, सून करते सासू, काही नाही. प्रत्येक वेळा सकाळ संध्याकाळ जे आहे व्हिडिओमध्ये तर दोघी एकमेकीला मदत करतात आणि दोघीजणी स्वयंपाक करतात. मग तर चांगल्या प्रकारचं असं पूर्ण फ्राय होऊ द्यायचं आहे त्याला. नंतर पाणी सोडायचं आहे ना, का तांदूळ सोडायचेच आणखी?
हो.
धुवून घेतलेले तांदूळ आणि सोडायचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचं राहिलेलं आज व्हिडिओमध्ये आपल्या की राधिकानं आज पहिल्यांदा आपल्या व्हिडिओमध्ये ड्रेस घातलेला आहे आणि ते ड्रेसवर छान वाटत आहे आणि आला पण चांगला तिला. कसा वाटत आहे ड्रेस तिचा?
चांगला चांगला दिसते ना. तिच्या पसंतीनेच आणला ना तिनं.
आवडला ताई?
चांगलं नाही आवडला मला.
हां, छानसा ड्रेस वाटत आहे. कारण बऱ्याच वेळा आता कसं आहे, याच्या आधी कसं थोडंसं व्हिडिओ साडी जास्तीत जास्त राधिका साडीमध्ये दिसत होती, पण आता याच्यानंतर व्हिडिओमध्ये राधिका ड्रेसमध्ये दिसणार आहे. कारण तुम्हीच कमेंट केली होती की खेळं असलं तर काय सुरुवात तुमच्यापासून होऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही. तर त्यामुळेच राधिकाला ड्रेस वगैरे घेऊन दिलेले आहे आणि आता जास्तीत जास्त ते ड्रेसवरती घरचे किचन वगैरे करताना व्हिडिओ करताना ड्रेसवर राहशील ना.
हो. ड्रेस.
आणि भातासोबत काय केलं?
कढी.
कढी. कढी म्हणजे आमटी,
नाही, आमटी नाही बनवायची.
नाही काही नाही.
मसाला कढी.
मसाला.
कढीमध्ये प्रकार आहेत. पंजाबी कढी म्हणतात आणि आणखी प्रकार आहेत आणखी ते.
अच्छा, तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरेचसे जे प्रकार तुम्हाला आठवत असेल तर. आणि भातासोबत आता जे अवेलेबल आहे सध्या त्याच्या हिशोबानं सोबत घेत आहे. कढीसोबत काय करताय? कढीमध्ये काय टाकलेलं आहे आता? तेल घेतलेलं आहे गरम करायला नाही.
हो.
आणखी
आणखी मिरची टाकू.
हिरव्या मिरच्या, परत सांबार. आणि यामध्ये आणखी घेऊ शकता तुम्ही, जसं काय घेऊ शकता डबल. आणि इकडे काय घेतलेलं आहे? ताक आणि त्यामध्ये बेसन आणि हलकासा थोडासा लसण
बेसन. कढीपत्ता, लसूण.
आणि हे पूर्ण हे करावं लागते का रईनं?
हो.
रई देऊन त्याला एकजीव करावं लागते, गाठा वगैरे होणार नाही असं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटत आहे तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघ जळून जाईल नाही तर.
आणि इकडं हळद.
हो.
हे झालेलं आता कढी. ते टाकला का नाही सांबार?
टाकते ना.
तर इकडे कढी पण आहे सोबत आणि सांबार पण टाकणार आहे त्यामध्ये. कारण तुम्हाला जर व्यवस्थित याची रेसिपी पाहायची असेल तर कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्ही तुम्हाला स्पेशल कढीचा एखादा व्हिडिओ आणू चांगला. आता सध्या आपला कंटेंट वेगळा आहे, तर कंटेंट पण आणावं लागतात बरेचसे. आणि <coughs> ठसका लागला.
हम्म.
कढी जी आहे ते तयार झालेलं आहे. कढईमध्ये कढी छान आहे. <clears throat> आणि ड्रेस पण चांगला आहे तिचा. नाही की तिला ड्रेस आवडतात की साडी आवडते?
साडीपेक्षा मला घरी ड्रेसच आवडतो, कारण साडी ना सुचवत नाही काही नाही त्यामुळे.
पण ड्रेसवर कसं आहे, ती वाटते थोडंसं ड्रेस तिला कम्फर्टेबल, पण मला तर ड्रेसपेक्षा साडीमध्ये छान वाटते.
हम्म.
खरंच कमेंट पण सांगायचं तर. पण तिला जे आहे ना नेहमी नेहमी हां सुचत नाही आणि सवय पण नाही आहे जास्तीत जास्त.
सुचत नाही.
हम्म.
हा.
तर तरी 2-3 महिने तिनं
काय होते?
हो.
साडीवरच केलेलं सर्व. की झाले 2.5 महिने झाले ना आपल्या लग्नाला, तर साडीवरतीच जास्तीत जास्त पाहिलेलं.
हो.
पण आज ड्रेस घातलेला त्यानं आणि चांगल्या योग्य पद्धतीनं तिला आलेलं आहे ना सर्व.
हो.
आणि काय झालं होतं ड्रेसला म्हणत जेव्हा आपण केलं तेव्हा?
माझी फिटिंग वगैरे राहत होती.
हां, तर फिटिंग वगैरे राहिलं तिचं. आणि इकडं कुकरमध्ये भात शिजणार आहे आज, व्हेज पुलावा.
दिलेला सर्व.
कारण तर असं चालू आहे मित्रांनो, काय सांगा तुम्हाला.
झाकण निघालं. निघालं झाकण.
मोठं.
हो, थोडंसं असतं प्रॉब्लेम.
बूट निघालं.
मग आवडणार तुला ड्रेस?
हो, ड्रेस आवडते ना.
तर असं असतं मित्रांनो, बऱ्याच वेळा आईला आवडलं असेल.
हो, आवडलं.
तुम्ही सर डबल डबल का घेतो व्हिडिओमध्ये?
आताच्या पोरी घालतातच ना.
हां.
मग घालू द्यायचे. साडी सुचत नाही तिला बा, ड्रेस न सुचते.